Advik one two बोल.
Seven, nine, ten.
तर बकरी कशी करते दाखव.
Ma.
मोत्या कसा करतो? दीदीचं नाव काय आहे?
O.
अरू.
O.
आणि तुझे नोज दाखव, तुझे आईज दाखव, तुझे लिप्स दाखव.
Two, two, three, four, five, six,
Advik one two बोल.
two, two, three, four, five, six, seven, nine, ten.
आता बकरी कशी करते दाखव.
Ma.
मोत्या कसा करतो? उंदीर कसा करतो?
Da.
उंदीर उंदीर
Ba.
उंदीर भा करतो.
Ba. Ba.
मग तुझी दुधाची बाटली कशी चावतात उंदीर? चावत्यात. तुझी खेळणी दाखव कुठे आहेत. काढून दाखव, काढून दाखव. पप्पा कुठे गेला?
Five.
नाही.
Nine.
दीदीचं नाव काय आहे?
Oh.
अरू.
O.
आणि तुझं नाव काय आहे?
I
Adit. तुझे नोज दाखव, तुझे आईज दाखव, तुझे लिप्स दाखव, तुझे टीथ दाखव, तुझे फिंगर दाखव, फिंगर, तुझे हँड, तुझे लेग्स, लेग्स, तुझे हेअर आणि तुझं हेड. Very good.
Nine.
चिव चिव.